नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाणे जिल्ह्यात आजपासून उमेदवारी अर्ज भरणार, प्रचारासाठी मिळणार दोन आठवडे. दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये सापडले भंगार जमा ईव्हीएम आणि आमदार प्रताप सरनाईक यांचा साठावा वाढदिवस उत्साहात साजरा. ठाणे मुंबईसह शेवटच्या टप्प्यातील लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांना तीन सुट्ट्यांमुळे अवघे पाच दिवस उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मिळणार आहेत, तर प्रचारासाठी अवघे बारा दिवस मिळणार आहेत. उद्यापासून पाचव्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज दाखल केले जाणार आहेत. आयोजित पत्रकार परिषदेत जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी ही माहिती दिली. सव्वीस एप्रिल ते तीन मे दरम्यान ठाणे जिल्ह्यातील कल्याण, भिवंडी आणि ठाणे या लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल केले जाणार आहेत. चार मे रोजी अर्जांची छाननी केली जाणार आहे, तर सहा मे ही उमेदवारी अर्ज मागे घेण्याची तारीख आहे. ते पुढे म्हणाले की सव्वीस, एकोणतीस, तीस एप्रिल आणि दोन आणि तीन मे रोजी उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. सत्तावीस, अठ्ठावीस एप्रिल रोजी शनिवार, रविवार तर एक मे रोजी महाराष्ट्र दिनाची सुट्टी असल्यानं या दिवसात निवडणूक संदर्भातील कोणतंही कामकाज होणार नाही. त्यामुळे अवघे पाच दिवस उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मिळणार आहेत. ठाणे जिल्ह्यात एकोणीसशे एक हजार नऊशे तेहतीस ठिकाणी सहा हजार पाचशे ब्याण्णव मतदार केंद्र असून त्यापैकी सहा मतदार केंद्र संवेदनशील असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा मुख्य निवडणूक निर्णायक अधिकारी शिनगारे यांनी दिली. या निवडणुकीची मतमोजणी चार जून रोजी होणार आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातील मोजणी घोडबंदर मार्गावरील कासारवडवली येथील न्यू होरायझन शाळेत केली जाणार आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीची मतमोजणी डोंबिवली येथील सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुलमधील कैलासवासी सुरेंद्र वाजपेयी बंदिस्त सभागृहात होणार आहे. तर भिवंडी लोकसभा मतदारसंघातील मतमोजणी भिवंडी येथील सावध गावामधील कूड बिझनेस सेंटरमध्ये होणार असल्याचं जिल्हाधिकारी शिनगारे यांनी यावेळी सांगितलं.
तेवीस भिवंडी, चोवीस कल्याण आणि पंचवीस ठाणे या तिन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये उद्या दिनांक सव्वीस एप्रिलपासून नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाणार आहे. ते तीन मे पर्यंत स्वीकारले जाणार आहेत. त्याचा सविस्तर कार्यक्रम आपल्यामार्फत प्रसारित करण्यात आलेला आहे. भारत निवडणूक आयोगाने तो प्रसारित केलेला केलेला आहे. नामनिर्देशन पत्र सादर करायचा अंतिम दिनांक तीन मे आहे. छाननी चार मेला होणार आहे. सहा मे पर्यंत ते विड्रॉल केलं जाणार आहे आणि वीस मे हा मतदानाचा दिवस असणार आहे. या मतदानासाठी जिल्हा प्रशासन पूर्णतः सज्ज असून जिल्हा प्रशासनाच्या मार्फत आवश्यक असलेली मतदान केंद्र, मतदान मतदानासाठी आवश्यक असलेलं मनुष्यबळ, मतदानासाठीची मतदान यंत्र, मतदार याद्या या सर्वांची पूर्णपणाने चोख व्यवस्था करण्यात आलेली आहे. साधारणपणाने आपल्या जिल्ह्यामध्ये सहा हजार पाचशे ब्याण्णव इतकी मतदान केंद्र आहेत. या सगळे मतदान केंद्राची तपासणी करण्यात आलेली आहे. या सगळ्या मतदान केंद्रावर ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीची उपलब्धता करून देण्यात येत आहे. या मतदान केंद्रासाठी आवश्यक असलेला मनुष्यबळ एकतीस हजार च्या आसपास एकतीस हजार आहे. त्याशिवाय वेगवेगळ्या निवडणुकीच्या का संदर्भामध्ये काम करणारे जे कार्यालय आहेत त्यामध्ये अकरा हजाराच्या आसपास मनुष्यबळ काम करतोय. तर एकत्रितपणानं जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या संदर्भामध्ये काम करणारं मनुष्यबळ विचारात घेतलं तर साधारणपणे बेचाळीस हजार नऊशे इतकं मनुष्यबळ या याच्यामध्ये काम करतं, निवडणुकीच्या कामामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या कामामध्ये काम करते.
ईव्हीएम की बॅलेट पत्रिका यावरून देशभर दावे प्रतिदावे सुरू असतानाच ठाण्याच्या दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये चक्क भंगार जमा झालेले ईव्हीएम्स आणि हजारो मतदान कार्ड सापडलेत. या सर्व वस्तू चक्क भंगारात विकल्या जाणार आहेत. सन दोन हजार चौदापासून निवडणूक विषयक साहित्याकडे कुणाचंच लक्ष नसल्याचंही या निमित्तानं उघड झालंय. ठाण्यातील दादोजी कोंडदेव स्टेडियमच्या प्रेक्षक गॅलरीखाली काही रिकाम्या खोल्या आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या या वास्तूमध्ये निवडणूक आयोगाकडून काही वस्तूंचा साठा करण्यात आला होता. सन दोन हजार चौदापासून साठा करून ठेवलेल्या या वस्तूंकडे कुणाचंही लक्ष नव्हतं. आज अचानक आठवण झाल्यानंतर निवडणूक अधिकाऱ्यांनी तलाठी, पोलीस, राजकीय पक्षांचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत ही खोली उघडण्याचा प्रयत्न केला. अर्धवट तुटलेल्या दरवाजाला लावलेलं कुलूप चावीनं उघडण्याचा प्रयत्न करूनही ते कुलूप उघडलं जात नसल्यानं अखेरीस ते दगडानं तोड तोडण्यात आलं. सदर खोलीत प्रवेश केल्यानंतर आतमध्ये विजेची व्यवस्था नसल्याचं आढळून आलं. शिवाय या खोलीत अनेक पेट्या आढळल्या. गंज लागलेल्या या पेट्या उघडल्या असता त्यामध्ये बंद लिफाफे, मतदान ओळखपत्र आणि ईव्हीएम सापडले. या सर्व वस्तू भंगारात विकण्याचे आदेश देण्यात आले. दरम्यान महापालिकेकडून सन दोन हजार चौदामध्ये ही खोली निवडणूक आयोगाला गोदाम म्हणून वापरण्यास दिली होती. मात्र त्यानंतर ही खोली उघडण्यातच आली नव्हती. अनेक मतदारांचं ओळखपत्रही वाटप केलेलं नसल्याचं त्यानिमित्तानं उघडकीस आलंय. विधानसभेचे आमदार प्रताप सरनाईक यांचा साठावा वाढदिवस त्यांच्या समर्थकांसह कुटुंबियांनी आणि मित्रपरिवारांनी उत्साहात साजरा केला. आमदार प्रताप सरनाईक यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळपासून विविध प्रकारचे समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तर संध्याकाळी श्री सरनाईक यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी येऊर येथील त्यांच्या बंगल्यावर नागरिकांनी एकच गर्दी केली होती. यावेळेला सरनाईक यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी माजी आमदार रवी फाटक, नवी मुंबई शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले, समाजसेविका ऋता आव्हाड, ठाणे मीरा भाईंदर शहरातील सर्वपक्षीय नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार प्रताप सरनाईक यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर प्रताप सरनाईक यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी करण्यात आली होती.
ठाणे जिल्ह्यातील तेवीस भिवंडी, चोवीस कल्याण आणि पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघातील दिव्यांग मतदारांनी मतदान करावं यासाठी जिल्हा निवडणूक यंत्रणेनं विशेष व्यवस्था केली आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस ही निवडणूक दिव्यांग मतदारांसाठी सुलभ निवडणूक होण्यासाठी जिल्हा निवडणूक प्रशासनानं मतदान केंद्र तळमजल्यावर आणण्यासह केंद्रावर रॅम्पची व्यवस्था, व्हीलचेअर उपलब्ध करून देणं, मतदानासाठी प्राधान्य मदतनीस देणं यांसह विविध सुविधा देण्याची तयारी केली आहे, अशी माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी दिली. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी ठाणे जिल्ह्यातील तेवीस भिवंडी, चोवीस कल्याण आणि पंचवीस ठाणे या तीनही मतदारसंघात राज्यातील पाचव्या टप्प्यात येत्या वीस मे रोजी मतदान होणार आहे. या निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी जिल्हा निवडणूक प्रशासनानं स्वीपच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर जनजागृती केली आहे. तसंच मतदानापासून कोणताही घटक वंचित राहू नये यासाठी संपूर्ण तयारी प्रशासनानं केली आहे. ज्या इमारतीमध्ये एक किंवा दोन मतदान केंद्र असतील तिथे एक व्हीलचेअर, दोन ते तीन मतदान केंद्र असलेल्या ठिकाणी दोन व्हीलचेअर आणि चार ते पाच मतदान केंद्र असलेल्या ठिकाणी तीन व्हीलचेअर उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्याबरोबरच दिव्यांग मतदारांना सुलभ व्हावं यासाठी तीनही लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदान केंद्र ही तळमजल्यावर आणली आहेत. तसंच आवश्यक तिथे रॅम्पची व्यवस्थाही करण्यात येणार आहे. मतदान केंद्रामध्ये दिव्यांगांना मतदानासाठी प्रथम प्राधान्य देण्यात येणार असून आवश्यकतेनुसार मदतनीसही देण्यात येणार आहे. मतदान केंद्र परिसरात पिण्याचं पाणी, वैद्यकीय सुविधा, शौचालय, विश्रांती कक्ष इत्यादी सुविधाही उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तसंच दिव्यांगांना मतदान केंद्रावर आणणं आणि परत घरी सोडण्यासाठी वाहतुकीची व्यवस्थाही करण्यात येणार असल्याचं उपजिल्हा निवडणूक अधिकारी अर्चना कदम आणि समन्वयक अधिकारी संजय बागुल यांनी सांगितलं. एकीकडे कळवा रुग्णालयाचं नूतनीकरण होत असून पेपरलेस ते सुपर स्पेशालिटी रुग्णालयापर्यंत अद्ययावत बदल घडत असतानाच कळवा रुग्णालयाच्या मागील बाजूस पडलेल्या भंगार सामानामुळे रुग्णालयाचा कोंडवाडा झाला असून या भंगाराचं करायचं काय असा सवाल रुग्णालय कर्मचाऱ्यांपुढे पडलाय. गेले अनेक दिवस हे भंगार या परिसरात पडून राहिल्यानं डासांचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे रुग्ण बरा होण्याऐवजी त्याच्या आजारात भर पडत असल्याच्या तक्रारी रुग्णाच्या नातेवाईकांकडून केल्या जात आहेत. ठाण्यातील कळवा परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात आता काट टाकतंय. नवीन अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणं, रुग्णांच्या रांगा कमी करण्यासाठी पेपरलेस यंत्रणा, I C you beds, वॉर्डची स्वच्छता, रुग्ण आणि नातेवाईकांसाठी वाचनालय अशा नवनवीन सुविधांनी अद्ययावत होत असलेल्या रुग्णालयाच्या मागील बाजूस मात्र भंगार सामानाचा कोंडवाडा तयार झालाय. रुग्णालयातील जुनं फर्निचर, खाटा, टेबल, खुर्च्या, लोखंडी जाळ्या, कपाट इत्यादींचं भंगार तिथे वाटेतच अस्ताव्यस्त ठेवण्यात आल्यानं समोरच असलेल्या वॉर्डमध्ये या भंगारामुळे डासांचा उपद्रव वाढला असून रुग्ण बरा होण्याऐवजी त्यांच्या आजारात भर पडत असल्याच्या तक्रारी रुग्णांच्या नातेवाईकांकडून करण्यात येत आहेत. हे अनावश्यक भंगार सामान अडगळीत काढून त्याची लवकरात लवकर विल्हेवाट लावण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते.
एकीकडे रुग्णालयाचं रुपडं पालटत असताना या भंगाराचं करायचं काय असा सवाल येथील सफाई कर्मचारीही करतायत. वरिष्ठांकडून या सामानाच्या विल्हेवाटीसाठी कोणतेच आदेश किंवा कार्यवाही होत नसल्यानं ते तिथेच अनेक दिवस पडून असल्याचं काही कर्मचाऱ्यांनी सांगितलं. ठाणे महापालिकेच्या प्रदूषण नियंत्रण विभागानं शहरातील हवेच्या गुणवत्तेची तपासणी केली असून त्यात शहरातील हवेचा गुणवत्ता निर्देशांक पासष्ट ते पंच्याऐंशी दरम्यान असल्याची माहिती समोर आली आहे. हवा प्रदूषण रोखण्यासाठी पालिकेनं केलेल्या उपाययोजना आणि त्यातच वातावरणात झालेले बदल, त्यामुळे शहरातील खालावलेला हवेचा स्तर आता काहीसा सुधारताना दिसून येते. ठाणे शहरातील हवा गुणवत्तेची नोंद आता समाधानकारक गटात झाल्याचं दिसून येत आहे. गेल्या वर्षी दिवाळीच्या काही दिवस आधी मुंबई, ठाणे तसंच आसपासच्या शहरातील हवेच्या गुणवत्तेचा स्तर खालावला होता. त्याची दखल मुंबई उच्च न्यायालयानं घेऊन पालिकांना उपाययोजना करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार ठाणे महापालिकेनं बांधकाम प्रकल्पांना नोटिसा बजावून धूळ प्रदूषण रोखण्याच्या सूचना दिल्या. त्याचं उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई सुरू केली होती. शहरात सार्वजनिक ठिकाणी कचरा जाळून त्याद्वारे प्रदूषण करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात येते. त्याचबरोबर शहरातील रस्ते पाण्यानं धुण्यात येत होते. शिवाय सर्वंकष स्वच्छता मोहीम शहरात राबवण्यात येत होती. त्यामध्ये रस्ते आणि गल्लीबोळात साफसफाई केली जाते. त्याचे सकारात्मक परिणाम काही दिवसांपूर्वी दिसून आले होते. शहरातील हवा गुणवत्ता निर्देशांक एकशे तीस पर्यंत आले होते. त्यामुळे हवेची नोंद मध्यम गटात झाली होती. त्यापाठोपाठ आता शहरातील हवेचा गुणवत्ता निर्देशांक पासष्ट ते पंच्याऐंशी दरम्यान असल्याची माहिती समोर आली आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ते तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाणे जिल्ह्यात आजपासून उमेदवारी अर्ज भरणार, प्रचारासाठी मिळणार दोन आठवडे. दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये सापडले भंगार जमा ईव्हीएम आणि आमदार प्रताप सरनाईक यांचा साठावा वाढदिवस उत्साहात साजरा. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर कोलवाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Majha dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.